champashasti या सप्त्यासाठी सांगण्यासाठी आज आलेले आहे मोठे मोठे मठापती, नामांकित कीर्तनकार, कथाकार, प्रवचनकार. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रिया. बाबाजी, प्रथमतः आपलं नाव सांगा, कसा वाटला हा कार्यक्रम, काय उपदेश द्याल ह्या युवा पिढीला, या भाविक भक्तांना?
मी स्वतः संगमदास महाराज उदासीन, जालना या ठिकाणून आलेला आहे. मी श्री पंचायती उदासीन आखाडा, नया उदासीन आखाडा निर्वाण हरिद्वार या ठिकाणचा मी संत आहे आणि बाबांच्या गुणेश्वर बाबांच्या निमंत्रणानिमित्त या ठिकाणी गुणेश्वर संस्थांमध्ये आज मी आलेला आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी जो नामयज्ञ सोहळा गेल्या 11 वर्षे झालं चालत आहे आणि आज याच्या सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी सर्व संत महंतांना बाबांनी आमंत्रण केलं आणि विशेषतः बाबांचं सेवा, भक्ती आणि सर्वांविषयी प्रेम जे आज उमंगून सर्वांना दिसत आहे ते हे सर्व जनता आहे. बाबांचं संताविषयी प्रेम आणि भक्ताविषयी आणि विशेषतः गुणेश्वर भगवंताची विशेष कृपा महाराजांच्या विचार आहे. त्या कृपेचं खरंच तंतोतंत पालन करून बाबा आज समाजासाठी जे कार्य करत आहेत ते खूप महान आहे. आणि बाबांचं स्टेजवर जे आताच प्रवचन झालं एक 10-15 मिनिटापूर्वी, तर एकदम उत्तम. का तर समाजाकरता संतांनी काय केलं पाहिजे आणि भगवंताचा सहारा घेऊन काय केलं पाहिजे हा विशेष आहे.
हे बघा, पॉकेट सापडलेलं आहे. ते पॉकेट त्यांनी या ठिकाणी मंचावर आणून दिलं. भैया, ते पॉकेट इकडं आणा.
बाबांनी सांगितलं गोहत्या ही आज सध्या सगळ्यात मेन मुद्दा आहे.
अ भैया,
बाबा गोहत्यापेक्षाही आज आपल्या इथे आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत.
ते पॉकेट या ठिकाणी सापडलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी मंचावरती पोहोचतं केलेलं आहे.
मालेगावचं प्रकरण जर घेतलं तर छोटीशी चिमुरडी आमची 3-4 वर्षाची बाबा, तिला आज कुठलाही न्याय मिळत नाही.
एका छोट्या मुलानं त्याची इमानदारीची दाखवली आणि खरं तर तो मुलगा वारकरी संप्रदायाचा आहे.
तर मी या गुणेश्वर संस्थान marsavli या ठिकाणाहून एकच संदेश देऊ इच्छितो, सर्वांनी आपल्या बाबांनी जसं सांगलं तशी चरणापेक्षा नजरा चांगल्या ठेवा, हे महत्त्वाचं आहे.
म्हणजे आनंद वाटतो या गोष्टीचा की खरंच वारकरी खूप संस्कारी असतात. त्या छोट्याशा मुलानं ते पॉकेट या ठिकाणी पोहोचतं केलेलं आहे. धन्यवाद भैया, खूप खूप धन्यवाद. तू नक्कीच खूप मोठा समाजसेवक, खूप मोठा कीर्तनकार घडो, हीच पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.
जसे तुम्ही भगवंतांना मानता ना, संतांना पण माना आणि आई वडिलांना आणि गोहत्येला आणि तसंच आपल्या मुलींना आणि आया बहिणींना माना. हीच माझा खूप मोठा संदेश या गुणेश्वर संस्थांना आहे. आणि बाबांचा विषय सांगायचं तर बाबांचं प्रेम संताविषयी तुम्हाला आता माहीतच आहे. बाबाची सेवा, ज्या सेवेचं बाबाला फळ आत भेटत आहे ते सर्व साधू संत हे कुठल्याही महाराज एका किंवा निमंत्रणावर न येणारे व्यक्ती यांनी तो घोर तपस्या करणारे महंत संत या ठिकाणी आले तर केवळ बाबांच्या प्रेमापोटी. तर हे बाबांचं प्रेम आहे खरंच. आज जसा प्रयागराजमध्ये 2025मध्ये कुंभमेळा झालेला होता, तसाच आज 2025च्या शेवटला आज या आपल्या गुणेश्वर संस्थांमध्ये खरंच मी पाहता पाहतासारख्या दृष्टी बनलेली आहे. खरंच बाबा तुम्हाला गुणेश्वर भगवान अशी सद्बुद्धी देवो आणि समाजाच्या सेवेसाठी आणि संत महंताच्या असे सानिध्यात राहून खूप काही देशाचं सहकार्य करावं आणि गोहत्येवर खूपच हस करावं. आणि या ठिकाणी मी एकच संदेश देतो, सर्वांनी प्रभू रामचंद्र आणि शंकर भगवंताचा जय जयकार करून बाबांना आशीर्वाद रूपी द्या. बोल सियावर रामचंद्र की. ओम नमः पार्वते पते, हर हर महादेव.
नारी शक्तीचा सन्मान करा, धर्माचं पालन करा, व्यसन मुक्ती व्हा आणि ह्या देशावर प्रेम करा. हे बाबाजीच्या ज्ञानातून आपल्याला बघायला मिळालं. बाबाजी, चाललेला हा 8-9 दिवसाचा सोहळा, येणारी जाणारी संत मंडळी, महंत मंडळी नक्कीच भावूक झाला असाल. काय सांगाल, काय भावना आहे आपल्या?
8 दिवसापासून जे सप्ताह चालू आहे, ह्या 8 दिवसामध्ये जे कीर्तनकारांनी जे मार्गदर्शन व ज्ञान प्राप्त करून दिले आणि संत साधू संत सगळ्यांनी भेट दिली आणि सर्वांनी ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, म्हणून यांचा खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. भक्तीच्या मार्गामध्ये, भगवंताच्या मार्गामध्ये, आध्यात्मिक मार्गामध्ये जे सेवक आहेत हे 8 दिवसापासून इथं आहे आणि 8 दिवसापासून जी सेवा करताय त्यांच्याबद्दल जितकं बी सांगावं तेवढं कमीच आहे. कारण की ह्या जाग्यावरती दिवसभरात जे काय झालंय, काडे कचपन जे बी पडलं असेल त्यांनी संध्याकाळपर्यंत पूर्ण जागा साफ केली, म्हणजे त्या जागेला पूर्ण शुद्ध केलंय गोमित्र हे ते मारून. आणि जे 3 दिवसाचा जे होमकुंड आहे, ज्यांनी सर्वांनी होमपूजेला बसून, ज्या कुंडाला बसून जे आज जे दैवशक्ती आणि जे मिळून घेतले पुण्य, हे शब्दात बी सांगू शकत नाही, एवढं पुण्य मिळून घेतलं. 8 दिवसामध्ये जो आनंद आहे हे शब्दरूपात सांगू शकत नाही, कारण की लय खुश आहेत.
काय सांगाल बाबाजी ह्याच्या सोहळ्याच्या बाबतीमध्ये, ह्या निमित्त काय?
इतर धर्म आपल्या हिंदू संस्कृतीला, धर्माला नाव ठेवतात की यांचं काय खरं आहे काय नाही. येणारे डॉक्टर जिथं सांगतात की हे पेशंट सुधरू शकत नाही, ते इथे गुणेश्वराकडे पेशंट सुधरतात. हिंदू सनातन धर्मामध्ये काय शक्ती आहे ते गुणेश्वर बाबाकडे पाहावं. येणारे भक्त हे दुखी येतात आणि हसत मुखान जातात. जे आज उज्जैनचे कालभैरव आहे, जे स्वतः एक दगडी पाषाण मूर्ती आहे, दारू पिते, आज साक्षात्कार आहे. असं कोण्याही धर्मामध्ये नाही की जे हिंदू सनातन धर्म जे आहे अनादिकालापासून अनादिकालापर्यंत टिकत राहिले धर्म. आणि येणारे भक्त भाविक जे गुणेश्वर बाबाकडे येतात, जिथं डॉक्टर सांगतात की बाबा हे पेशंट सुधरू शकत नाही, ते पेशंट इथं सुधारतात. ही हिंदू धर्माची, सनातन धर्माची ताकद आहे. जे 500 वर्षापूर्वी राम कारसेवक शहीद झाले, तथाकथित जे इथले गव्हर्नमेंट असतील त्या उत्तर प्रदेशचे, त्यांनी शहीद केलं, त्यांच्या शहीदाचा आज बलिदान आज भव्य राम दरबार झाला, धर्माची ध्वजा पण झाली. तशी हिंदू धर्माची ध्वजा ही गुणेश्वर बाबा आहेत. यथा काळामध्ये साधू संत जिथे जिथे धर्माची हानी होईल तिथे तिथे साधू संत अवतारित येतात, तसे गुणेश्वर बाबा या ठिकाणी आज अवतारित झालेले आहेत.
बाबा एक अवतारी पुरुष आहे, ती पताका त्यांनी खांद्यावर घेतली. कोणाच्या संगतीत राहायचं आणि कोणाच्या पंक्तीत बसायचं हे बाबाजीने सांगितलं. म्हणून संत चरणी लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, हरी प्राप्ती शिवपाये, जरा संतांचे ते पाये. हा संदेश या महापुरुषांनी, मठापतींनी आपल्याला दिला. काय नाव आपलं, काय भावना आहे, काय वाटतं या सोहळ्याच्या बाबतीत?
मी ज्ञानेश्वर तेजराव जाधव, अध्यक्ष सिद्धेश्वर संस्थान पाल. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उक्ती पंक्तीप्रमाणे आज या ठिकाणचं वातावरण जर बघितलं, या गुणेश्वर महाराजांच्या दरबारामध्ये खरोखरच लाखोंच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी गेल्या 11 वर्षापासून येत आहे. आणि आज या ठिकाणी एवढं मोठं अन्नदान, ज्ञानदानाचं काम या संस्थांच्या माध्यमातून होत आहे. आणि आज एवढे साधू संत महंत या ठिकाणी परमपूजनीय पुरंदाजी महाराज, आपले जालन्याचे संगमदास महाराज व सर्वच महंत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आता सांगितल्याप्रमाणे हे महंत साधू संत कोणाच्या म्हटल्यावर आणि बोलल्यावर कुठेही उपस्थित राहत नसतात, परंतु बाबाजींचं या ठिकाणी कार्य बघून या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेले आहेत. आणि मी या भागातील सर्व जनतेला एक आवाहन करतो की आपल्या परिसरामध्ये एवढं मोठं उत्तुंग कार्य बाबाजींच्या या साधू संतांच्या माध्यमातून चालू आहे, आपणही त्यामध्ये तन मन धनाने सर्वजण त्यामध्ये सहभागी होऊ, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि सर्व बाबाजींच्या या कार्यास या परिसराच्या वतीनं, फुलंब्री तालुक्याच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
खरोखरच आज सर्व परिवार आणि बाबा सुद्धा खूप भावुक झालेला आहे. साहजिकच 8 दिवसाचा हा कार्यकाळ आज सांगताकडे स्वरूप गेल्यामुळं बाबांनी खरोखर मनामधून येतं पण ते दाखवत नाही. आणि बाबाजी त्यांची तपश्चर्या 2-2 तास फक्त झोप, आपल्याला सर्वांना उदंड आयुष्य लाभो, आपल्या हातून देश हिताची सेवा घडो, कारण हा देश संतांचा, महंतांचा, साहित्यांचा हा देश आहे. जगाच्या पाठीवर भारत, भारतामध्ये महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि छत्रपती संभाजीनगर हे एक वैभव आहे. हे अमोल महाराज जाधव माऊलीचे सेवेकरी आणि हे जवळजवळ 100 मुलं त्यांच्यासोबतच असे हरिभक्त परायण राहुल महाराज पवार यांचे फार मोठा हा जनसमुदाय आहे. आणि लेकरांना घडवण्याचं काम शिक्षण, आध्यात्मिक, प्रवचन, पखवाज, कीर्तन आणि गायन हे दोघं राम लक्ष्मणाची जोडी त्यांनी तो हा वसा हातात घेतलेला आहे. बाबाजी काय सांगाल, तुम्हाला कुठून सुचलं आणि कसं करता आपण?
रामकृष्ण हरी. मायबापांनो, हा वारकरी संप्रदाय आहे म्हणून आपण सर्वजण आनंदाचा श्वास घेतोय. आणि आज खरोखर या वारकरी संप्रदायामुळं ही तरुण नवजीवन जे काय विद्यार्थी घडतायत ते खरोखर आनंद वाटतोय की माझ्या माऊलींच्या या कृपाछायाखाली आज आळंदीमध्ये असंख्य असे वारकरी घडतायत आणि तेच वारकरी आपल्या या भागामध्ये, फुलंब्री भागामध्ये, संभाजीनगर भागामध्ये या वारकऱ्यांचाही निर्मिती व्हावी आणि असे वारकरी घडावे या इच्छेनुसार परमपूजनीय आदरणीय परमहंस आदरणीय गुणेश्वर बाबा यांच्या मनामध्ये आलं की आपल्या सप्ताहामध्ये सुद्धा बालगोपाळ वारकरी असावे. त्यामुळे आदरणीय राहुल महाराज यांना त्यांनी सुचवलं आणि राहुल महाराजांनी मला सांगितलं ठीक माऊलींच्या समाज सोहळ्याच्या वेळेस की बाबांच्या आमच्या गुरुवर्यांच्या कार्यक्रमाला इथं जायचं आहे. खरोखर मायबापांनो तुम्हाला सांगतोय की ज्यावेळेस मी इथं आलोय एक दिवसापुरता आलतो फक्त, पण इथून जावासच वाटलं नाही, कारण की हा दरबार गुणेश्वर भगवंताचा असा आगळा वेगळा अकृत्रिम शक्ती इथं भरपूर आहे आणि बाबांच्या सानिध्यामुळं खरोखर ही मुलं पण इतके प्रज्वलित झालेले आहेत. हे आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रखर तेजाने प्रखरित झालेले आहे, पण बाबांच्या तेजस्वी ओजस्वी या कृपेने ते सुद्धा इथे खूप खूप छान शिकलेले आहेत. बघा आता महादेवाचा श्लोक नागेंद्र हराय कसा म्हणतायत बघा हे.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय सिद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
ही ज्ञानज्योत आदरणीय परमहंस बाबांच्यामुळे या मुलांमध्ये रुजली आणि या वारकरी संप्रदायाचे पाईक, या वारकरी संप्रदायाचं उमलतं नेतृत्व हे सर्व संप्रदायामध्ये हे मुलं उद्याचे कीर्तनकार, भावी पखवाजवादक, गायक, नामांकित भागवतकार हे सर्व होणार आहेत. आणि या बाबांच्या सोहळ्यामध्ये इतका आनंद वाटला आहे. आज काल्याचं कीर्तनामध्ये महाराजांनी 2 तास कीर्तन केलं आहे, तदनंतर बाबांचं प्रवचन झालं. या प्रवचनामध्ये असा अनोखा आनंद भेटला की जे तुकामने वृद्ध होते ते तरणे रे, ज्यांचे गुडघे दुखत होते, पाय दुखत होते, ते सुद्धा हलले नाहीत. बाबांच्या एक एक शब्दावर ठाम राहिलेत, कारण की त्यांचा असाच आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर राहो हीच एक बाबांचरणी प्रार्थना. सगळ्यांनी जय घोष करायचा आहे. पुंडलिक वरदा हरी गुणेश्वर भगवान की.
लोहार हा दगड घडवतो पण संत हे माणसं घडवतात. राहुल महाराज, तुम्हाला वाटलं नाही इंजिनियर व्हाव, डॉक्टर व्हाव, एखादा उद्योग थाटाव, का बरं तुम्ही हा अंगीकार केला वारकरी संप्रदायाचा?
वारकरी संप्रदायाचा अंगीकार म्हणजे लहानपणापासूनच वारकरी संप्रदायाची आवड. वारकरी संप्रदायाची आवड अशी लागली की आमच्या घराच्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं, त्या तिथं सप्ताह व्हायचा. त्याच्यातून एका महाराजांनी सांगितलं की बाबा तुम्ही गावाकडं राहसाल तर व्यसनी असाल, पण वारकरी संप्रदायामध्ये आल्याच्या नंतर तुम्ही एक वारकरी म्हणून जासाल. निदान नाही काही शिकले तर माळगळ्यामध्ये असल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला माळकरी म्हणूनच ओळखलं जाईल. याच्यासाठी मी वारकरी संप्रदायामध्ये आलो, ज्ञानोबाराया तुकोबारायांच्या सहवासामध्ये आलो, गुरुवर्य गुणेश्वर बाबांच्या सहवासामध्ये आलो आणि आज जे काही मी आहे माझ्या आईवडिलांमुळं आहे, गुणेश्वर बाबांमुळं आहे आणि ज्ञानोबा तुकोबारायांमुळं आहे. आज जे मी काही कार्यक्रम केला, जे नियोजन केलं, फक्त मी एक कारणीभूत आहे. बाबांचा आशीर्वाद आणि त्यांचंच नियोजन, त्यांच्यासाठी मी एवढं सर्व आतापर्यंत उभा केलं.
धन्यवाद महाराज. तर आपण बघतो हा जनसमुदाय, बाबाजी एक गुळाची भिले आणि मुंगळे कसे गुळाला चिटकतात तसा भक्त परिवार बाबाने तो लवचुंबकासारखा खेचून घेतला. बाबाजी, आपण परम आदरणीय आहात, परम भाग्यवान की ह्या भागामध्ये माळसावळी हे जे गाव आहे हे आपल्या नावामुळे नावलौकिक आलं, ते साक्षर इंडियाच्या लाईव्हच्या बाबतीतून मी आपल्याला सांगू शकतो. हरिभक्तपरायण Bambade Maharaj, Saurav Ambere, Sakshar India live, Marsavali, Chhatrapati Sambhajinagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.